हे बघा, आमच्या कंजरा तालुका हदगाव या ठिकाणची परिस्थिती बघा. सततधार या ठिकाणी हे जे पूर आहे महापरले, गेल्या काही दिवसाखाली 15 दिवसाखाली भरपूर पाणी आलं. आज सुद्धा आमच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे, ऊस सुद्धा गेलेला आहे, सोयाबीनचं तर काही खरंच नव्हतं. संबंधित सन्माननीय आज शिवनी जाणार रस्ता सुद्धा इथं बंद झालेला आहे. आणि संबंधित सन्माननीय आणि पूल सुद्धा सतत मी शासनाला विनंती करून या पुलाची काही मागणी करीत आहोत, पण हे पूल काय मोठा करीत नाही. इकडून जाणारी रहदारी सगळी आता बंद आहे. मी असं विनंती करतो संबंधित कलेक्टर अधिकारी साहेबाला विनंती करतो, तरी त्यांना विनंती अशी आहे, सन्माननीय कलेक्टर साहेब, सन्माननीय कृषी अधिकारी, सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, आपणास विनंती करतो की आपण सर्वांनी आमच्या या पुलाची दखल घ्यावी. आम्हाला या ठिकाणी मोठा पूल लवकरात लवकर मिळवून द्यावा. आणि अतिशय आता आमच्या कंजरा गावची सगळी शेती काय की या नदीच्या पलीकडे या पुलाच्या पुढे आहे, त्या ठिकाणी त्यांचे जनावर आता बांधून आहेत, त्यांना तिकडे जाता सुद्धा येत नाही, जनावरांना चारा सुद्धा मिळत नाही. म्हणजे ते गेले तर त्याला चारा मिळेल ना, यासाठी आपण सर्वांनी याची दखल घ्यावी. बोला. खरंच खरंच हे बघा महापरले, हे महापरले बघा,
महापूर फुटलेला आहे इकडून. हा ढोरं आमचे जनावर बांधून हात वरडायले जनावर माणसाला पाहून. काय करू, आमच्या परिसर लई गरीब आहे, जाता येईना. अरे फुलं दोन माणसं पडली. गेल्या वर्षी माणूस मेला एक, गेल्या वर्षी माणूस मेला पडलेला.
बोला बोला बोला, असंच पाहिजे शेतकरी.
असं हे गस्ती बिस्तीवाला पाहिजे, शेतकरी पाहिजे.
हो, आमचे ढोरं बांधून हात.
काय करावं
आता, काय करावं?
काय नाही, कलेक्टर मॅडमला फोन लावून सांगा तारापाणी करा म्हणून. हा,
कालपासून ढोरं बांधून हात, कालपासून आमचे ढोरं बांधून हात, आम्हाला जाता येईना. आले कोणी कोणीच रस्ता नाही, सगळा फुल फुटलेला आहे.
आम्हाला
आम्हाला फुल एवढा तयार करून द्या, आमच्या ढोरा वासराची सोय होते. शेत.